Thank you. आले तू पालखी
सुटा.
आदिराचा टिफिन बॉक्स, इकडे मुगाची उसळ, तिचे आवडते गुलाबजाम आणि इकडे चपाती. तर आज आहे आमच्या आदिराचा स्कूलचा फर्स्ट डे आणि आमचं बाळ थोडं रडत आहे, त्यामुळं बाळाला आमच्या मी थोडा वेळ बसणार आहे, होय ना? हम्म जाणार ना स्कूलला? छान छान हसत हसत जायचं, हा, रडायचं नाही. हम्म बाबा चॉकलेट घेऊन येणार. आणि बाबांनी काय दिले आमच्या बाळाला दाखवू काय? हे बघा, वाव, आता चॉकलेट मिळाल ना? हम्म आता आमचं बाळ रडणार नाही माहितीये स्कूलला. गुड गर्ल आहे ना आदिरा? हा, आणि हे पण गुलाबजामुन पण तुला आवडतात ना? हम्म बाबांना thank you म्हण चॉकलेट दिल्याबद्दल. हा, आणि रडायचं नाही, व्यवस्थित जायचं स्कूलला. हा आदू बाय कर. प्रेयाश परी, चला स्कूल आलेला आहे.
तर झाडे बघू शकता किती सुकलेले आहेत. झाडांच्याकडे आणि घरात कुठेही माझं लक्ष दोन दिवस लागत नव्हतं, कारण सोमवारी मुलींचा छान असा फर्स्ट डे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी सतरा तारखेला आदिराच्या बाबतीत खूपच वाईट घटना घडली. माझ्या आयुष्यातील खूप वाईट प्रसंग होता तो तो मी पुढे तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. म्हणजे स्वरा गेली स्कूलला, आणखीन आदिराला मी सोडून आले आणि ती काल सकाळी खूप रडत होती. अक्षरशः कधीच आजपर्यंत इतकी रडली नाही तेवढी ती काल रडत होती. काय मला एवढं समजलंच नाही, म्हणजे अशी कळवळून रडत होती. मग तिला चॉकलेट दिलं, आणखीन तिला आता फ्रॉक खूप घालायला आवडतात म्हणून मी फ्रॉक पण तिला घातला, असा सिवलेस होता छान असा फ्रॉक घातल्यानंतर तिचा मूड चांगला होईल म्हणून. तर मग ती गेली छान अशी शाळेत गेल्यानंतर, मुलांच्या झा गेल्यानंतर छान शाळेमध्ये व्यवस्थित खेळायला वगैरे लागले तिथे गेल्यानंतर. शाळेतून सोडून आले मी आपल्या घरी आल्यानंतर सगळं माझं घरातलं काम, फरशा पुसणे, कपडे धुणे, सगळं बाकीचं आवरलं. टिफिनमुळं सकाळी सगळं जेवणाचं आवरतं. त्यानंतर दुपारी दोन वाजता आता ह्यांची पहिला दीड वाजता स्कूल अंगणवाडीला आहे ती, तर दीड वाजता सुटायची. मग आता ते टीचर म्हणले अजून एक अर्धा तास लेटनं सुटणार, म्हणजे दोनला तुम्ही या. दोनला मी आणि माझी मैत्रीण आहे, आमच्या दोघींची मुलं तिथंच आहेत, त्यांना आणायला गेले. मग जाताना गेली, मग जाताना गेटवरती एक चार पाच कुत्री होती, ती होती. मग सारखी ती गेटवरती येतात, जरा मुलांना पण ती पाठी लागत आहेत, भुकत आहेत, म्हणून म्हटलं तिला मी ह्यांना काही तर आपण जास्त थांबू द्यायचं नाही आणि याला हाकलवून काढूया. मस्त मी फक्त हातात दगड घेतलं, त्यांना मारला पण नाही, फक्त असं दगड घेतल्यानंतर ती पळून गेली. त्यानंतर ह्यांना दोन वाजता आम्ही शाळेतून घेऊन आलो, हि हिला आणि प्रियांश म्हणून हिचा मित्र आहे. अशी रोडवरून, मेन रोडवर येताना हात अजिबात सोडत नाहीत, त्यांना आम्ही भीती घालतोय पोलीस गाडी येते हे म्हणून हात अजिबात सोडत नाहीत. आणि त्यांना सवय कशी आहे, मेन रोडवरून आत अपार्टमेंटच्या इकडे येताना गेट जवळ आलं ना हात सोडतात आणि पळत पळत येतात आणि पार्किंगमध्ये येऊन जाऊन जिन्यावर आमची वाट बघत बसतात. मग गेटपासून अपार्टमेंटचं अंतर थोडं जास्त आहे, असा रोड आहे सिमेंटचा, त्याच्यावरून चालत येतं. मग तिथे एक अशी गाडी लावली होती आणि नेहमी स नेहमीच्या सवयीप्रमाणे ती दोघं रेस लावतात की कोण आधी जाते बघू. गेलीत तर ही दोघं गेलीत, आम्ही दोघे अशा बोलत गेटवरून येत होतो. तर अक्षरशः किंचा त्याला ओरड त्याला आणि भरपूर कुत्र्याचा असा आवाज आला. आवाज आला, मी म्हटलं आता काही खरं नाही. दोन सेकंद म्हणजे माझं पूर्ण डोळ्यावरती अंधार आली पूर्ण अशी. त्या गाडीच्या आडानं, म्हणजे गाडी एक होती तिथं रोडच्या साईडला आमच्या अपार्टमेंटच्या, त्याच्या एवढी छोटी छोटी असल्यामुळे ती गाडीच्या गाडीच्या आडामुळे मला काहीच दिसले नाही. ती किंचाळतेला आवाज, अक्षरशः दोन सेकंदात मी आदिराजवळ पोचले. फक्त ओरडतेला आवाज आणि भरपूर असा कुत्र्यांचा आवाज आला. त्या गाडीमुळे हे दिसतच नव्हते. तर एक आठ सात आठ कुत्री ह्या दोघांच्या साईडनं भुंकत होती. तो प्रयास तर मला दिसला नाही आणि प्रे ती दोघं एकत्र होती आणि साईडनं कुत्री होती. मग ही काय गेली तिथं प्रे इकडं आल्यानंतर अक्षरशः एवढंसंच अंतर होतं. हं, ते एक कुत्रं होतं, एवढंसंच अंतर आदिराचं आणि कुत्र्यापासून एवढंसं अंतर होतं. मी दोन सेकंदात तिथं कशी पोचलो माझं मला माहीत नाही. पोचल्यानंतर माझ्याकडे आदिराची बॅग होती, तिला मी अशी घेतली आणि त्या कुत्र्यानं अशी ती बॅग त्याच्या तोंडावर मारू लागली. तीन होते, एकदम रॅश झाली होती. मी तिला फुल पॅन्ट शर्ट घालते. आता पावसाळ्यामध्ये कसं मच्छराचं प्रमाण खूप असतं, कुठे कसं वातावरण आहे, घरापासून आपली मुलं दूर गेली तर आपण लक्ष ठेवू शकत नाही. तर घरापासून आपली मुलं दूर गेली तर आपण कसं आपल्या नजरेच्या आड असतात ते, त्यामुळे आपण त्याच्याकडे लक्ष ठेवू शकत नाही. तर मी मुलींना दोघींनाही मच्छराचं ड्रॉप लावते, जेणेकरून मच्छर कुठं चावू नयेत वगैरे. तर थोडक्यात म्हणजे देवाची कृपा आणि खरंच म्हणजे अक्षरशः ती अशी इतकी रॅश झाली होती कुत्र्याने माझी एवढी एवढीशी मुलगी छोटीशी, तिच्यावर त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. भयानक सगळं असं आठवत आहे मला खूपच. तर तुम्हीही पावसाळ्यामध्ये तुमच्या मुलांची काळजी घ्या. पावसाळ्यामध्ये सगळीकडे वातावरण तर वेगळंच असतं सोडा, पण कुत्री पण त्यांना खायला काय मिळत नाही, त्यांना बसायला जागा मिळत नाही, त्यामुळे ते अशी खूप अशी भुंकत असतात, रात्रभर पण बघू शकतात. तर आणि कळपानं फिरत असतात ग्रुप करून पावसाळ्यामध्ये. तर आमच्या इथं पण त्यांना भरपूर बसायला जागा आहे खाली अपार्टमेंटमध्ये, गाड्यांच्या खाली ती येऊन बसतात पावसापासून संरक्षण होण्यासाठी. तर आता हे चौथा पाचवा टाईम आमच्या इथं म्हणजे ते मुलांच्या पाठी लागण्याचा. तर मी एवढी स्ट्रॉंग आहे, काटक आहे की मला अक्षरशः एक उभा डोंगर जरी चढायला लावला मी चढू शकते. पण काल आदिरापासून मी एक दोन सेकंदाच्या अंतरावरती होते आणि तिथून पळत जाताना जे मी पळाले तर माझ्या इतके पाया पायाचा वेग पण होताच, पण माझ्या मेंदूचा इतका वेग फास्ट, हजार विचार आले की आता म्हणलं आदिराचं काही खरं नाही. इतका किंचाळतेला आवाज, कुत्र्याचा आवाज, हजार वाईट विचार आले डोक्यामध्ये. तेवढंच मी दोन सेकंद तिच्यापासून लांब होते, तेवढं पळले मी. सॉरी, पण मला बोलताना असं खूपच भरून येत आहे, कारण तो प्रसंगच मला डोळ्यासमोर जात नाही. कारण ते दोन सेकंदाचं जे अंतर होतं ना, मी सांगते का तुम्हाला, डोंगर पण मी चढू शकते एवढी माग आहे. पण तर काल जे मी दोन सेकंदाचं अंतर जे पळले त्याच्यापासून इथून अशा मला कळा घालतात पायामध्ये काल दुपारपासूनच खूप इथं अशी चमक येते ते दोन्ही मांड्यांच्या. ती भीती सगळी माझ्या शरीरात आतमध्ये गेली खूप. एवढं मी सगळ्यात स्ट्रॉंग आहे, सगळं हे करते. ते पळलेलं जी पळता पळले फास्ट, पण त्याबरोबर एक वाईट विचार येत होते ना, त्या विचारामुळे ती डोक्यात भीती गेली आणि त्या भीतीमुळं कमरेपासून खाली असं पूर्ण पेन्स होऊ लागले. अक्षरशः कुत्र्यानं हाकलवल्यानंतर हिला आधी बघितलं कुठं काय झालं काय झालं, त्यानंतर सगळी चेक केली हिला व्यवस्थित. आणि मला उभाच राहायला हो येत नव्हते तिथं. मी कट्ट्यावर अशी बसूनच सगळ्यांशी बोलते होते. म्हणजे थोड्या लेडीज जमा झाल्या, सगळ्यांना असं बसूनच, म्हणजे पाय अक्षरशः थरथरत पाच मिनिट अशी थरथरत होते पाय. असा प्रसंग बघून की तुला भुबून कुठं नख लावलं काय, दात लावला काय. आणि सक स्कूलवरून घरी आल्यानंतर ती तिला मी स्वच्छ डेटॉल भरपूर पाण्यामध्ये घालून साबण लावून आंघोळ घातली. माझ्या आयुष्यातला सगळ्यात सगळ्यात वाईट प्रसंग, कधीही वाईट प्रसंग आला नव्हता इतका वाईट प्रसंग. म्हणजे ह्या मुलांना आपण नऊ महिने पोटामध्ये ठेवतो तेव्हा तर आपल्याला खूप त्रास होतो. त्यानंतर ते इतकी अशी समजत नाही, त्यांचं सगळं आपण करतो पालन, त्यांना खाऊ घालणं, आंघोळ घालणं, आणि खूप वाईट म्हणजे खूपच खूप वेळ चांगली आणि देवाचीच कृपा म्हणायची. तर आज पण मी सकाळी स्वराला खाली सोडायला, तिला पण कधी मी सोडायला आणायला जात नव्हते, तिचं ती व्हॅनमधून येते. तर आज सकाळी भीतीनं मी तिला खाली सोडायला गेले. आणखीन खरंच हे बाळ माझं इतकं शान आहे, कधी कसलाही त्रास देत नाही आम्हाला कोणत्याही गोष्टीचा. कुठली गोष्ट अशी पाहिजे म्हणजे पाहिजेच असंही नसतं तिचं. खूप ॲडजस्ट करते सगळ्या गोष्टी ती. एखादी गोष्ट दिली नाही तर ती हां ओके. खूप अशी ही म्हणजे एकदम वेगळीच, म्हणजे हिचा चेहरा बघितल्यानंतर असा निरागस आहे एकदम, सगळ्यांना असे अट्रॅक्टिव्ह करते स्वतःकडं खूप. जर आम्ही असं बाहेर वगैरे गेलो कुठेही शॉपिंगला म्हणा किंवा असं कुठेही डी मार्टमध्ये कुठेही बाहेर गेलो तर तिच्याकडे एवढी लोकं अट्रॅक्टिव्ह होतात. ज्या शक्यतो मुली सेल्समन ज्या मुली असतात ना त्या तर खूप स्वतःहून हिची ओळख करून घेतात, एवढा असा चेहरा अट्रॅक्टिव्ह आहे तिचा. आणि खूप आजपर्यंत असं तिला फक्त ही कुठलीही तक्रार नाही, काही नाही. पण माझ्या थोड्याशा हलगर्जीपणामुळे काल जी वेळ आली होती ना ती देवाच्या कृपेनं टळली.
तर माझं एकच तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की फक्त मुलांची काळजी घ्या. त्यांना जन्म देऊन त्यांचं संरक्षण ती सगळी स्वतः आपल्यावर डिपेंड असतं, त्यामुळे आपण त्यांचं रक्षण करणं करायलाच पाहिजे. खूप आपल्यावर डिपेंड आहे ते, त्यांना काय वाईट काय चांगलं. आता आप की पळल्यानंतर आपण पडू शकतो, हे केल्यानंतर आपल्याला हे होतं, एकदम निरागस, त्यांना काही माहीत नसतं. त्यामुळे आपणच ह्यांची काळजी घेऊ शकतो. सगळ्या लोकांची आठवण दररोज, आमच्या घरी पाहुणे कधी येणार, आमच्या घरी पाहुणे कधी येणार येणार. तिच्या मावशांना तर भरपूर ती हे करते, सारखी दररोज विचारते, दादा कधी येणार, मावशी कधी येणार. आत्यांची पण तिची आठवण काढते ती. आपण कुठं नेहमी आपल्या ह्याच्यात कुणाचे म्हणजे असं दररोज तर कोण काढूच नाही ना, पण हिचं वैशिष्ट्य आहे की दररोज सगळ्यांची नावं हिच्या तोंडात असतात. एवढं हे बाळ शांत. सकाळपासून मी काय नाही, फक्त आंघोळ करून आवरलं. सकाळी स्वराचा डब्बा बनवला आणि हिला का स्कूलला मी पाठवली नाही आज. माझी इच्छा नव्हती खूप आणि मला हा त्रास पण सकाळपासून होत आहे. तर माझं एवढंच हा व्हिडिओ बनवण्याचा आहे की माझ्या आयुष्यातली सगळ्यात म्हणजे आत्तापर्यंत जेवढं आयुष्य गेलं तेवढं सगळ्यात वाईट घटना की ते तेवढा वेळ आणि ते माझ्या डोक्यात आलेले वाईट विचार आणि ते बघितलेलं सगळं दृश्य. तर एवढाच हे व्हिडिओतून सांगण्याचं तुम्हाला, कारण की तुम्ही तुमच्या मुलांची काळजी घ्या, जेवढी घेता येईल तेवढी घ्या, असं निष्काळजीपणा करू नका अजिबात. मी तर खूप म्हणजे अक्षरशः ती जरा जरी शांत बसली तर मी चार वेळा येऊन बघून जाते हिचं काय चालू आहे. शांतता असेल तर काहीतरी आगाऊपणा चालू असतो, त्यामुळं फक्त आणि अदू अदू सारखं चालू असतं माझं. स्वरा आता काय समजूतदार झालेली आहे, तिच्याकडे जास्त मला लक्ष नाही दिलं तर चालतं, पण ही छोटी अजून त्यामुळे हिच्याकडे भरपूर लक्ष देते मी. जे डोक्यातच असा विषय बसल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे खूपच त्रास होत आहे त्या गोष्टीचा. तर खूपच वेळ चांगली, देवाचं मी आभार मानते की माझ्या बाळाला काही झालं नाही. कारण ते कुत्रं चावल्यानंतर त्याच्या पुढचा जो वाईट त्रास आहे इंजेक्शन वगैरे घेणं, खूप ते सगळं डिफिकल्ट. मी तुमच्या मुलांची पावसाळ्यामध्ये काळजी घ्या, कुत्र्यांच्यापासून म्हणजे असं हलगर्जीपणा करू नका की कुत्रा आहे आणि ते काय करणार नाही. पावसाळ्यामध्ये त्या कुत्र्यांना काय होतं काय माहीत, पूर्ण म्हणजे ते पिसाळ्यासारखेच करतात. जरी कोण सहज जरी माणूस जात असेल तर ते भुंकतात जोरजोरात, गाडीवरून वगैरे जात असतील तर. त्यामुळे हेच व्हिडिओ बनवण्याचं कारण होतं, तुमच्याशी शेअर करायचं होतं की खूप असं सगळं हॅपी हॅपी असतं आमच्या घरी इथं. असं काय एवढं कधी आजपर्यंत असं ही अशा गोष्टी घडल्याच नव्हत्या कधीच नाही. त्यामुळं मुली पण मुलींची तर काही तक्रार नाही.
सगळं निवांत असतं. दोघींची काही तक्रार नाही, अभ्यासाची नाही, खाण्यापिण्याची नाही. त्यामुळं शेअर करा म्हटलं. त्यामुळे तुम्ही मुलांची काळजी घ्या पावसाळ्यामध्ये. काही म्हणजे कुत्र्याच्याच पासून धोका असं नाही, मच्छर पण. मुलांना ओडोमाचे ड्रॉप क्रीम लावून स्कूलला पाठवा. डेंग्यूचं पण प्रमाण वाढलेलं आहे. जेवढी काळजी घेता येईल तेवढी घ्यायची मुलांची. माझं शहाणं बाळ आहे, खूप शहाणं आहे. अगदी सगळ्या गोष्टीमध्ये समाधानी आहे. खाण्याच्या कोणती जरी गोष्ट आवडली, थोड्या दिवसाने देते, नंतर देते म्हणली तरी काही रडारडी नाही, किरकिर नाही. खूप एक नंबर माझं बाळ आहे. तर चला, बाय करा.
Bye.
Thank you for watching.
Thank you for watching.